भगवंताजवळ काय मागावे कल्पना म्हणजे मायेचे हत्यार कल्पना रहित थोडं नाम देखील फळ देईल एखादा मनुष्य तालुक्याच्या ठिकाणी गेला आणि त्याला तुम्ही कुठले असं विचारलं तर तो आपल्या खेडेगावाचं नाव सांगेल जिल्ह्याच्या ठिकाणी गेला तर तो तालुक्याचं नाव सांगेल इलाख्याच्या ठिकाणी गेला तर जिल्ह्याचं नाव सांगेल तसच दुसऱ्या प्रांतात गेला तर आपल्या इलाख्याचं नाव सांगे आणि परदेशात गेला तर आपल्या देशाचं नाव सांगे म्हणजे मनुष्याच्या ठिकाणी जेवढी विशालता येईल तेवढे भेदभाव कमी होतात तस मनुष्य कोणत्याही धर्माचा असला तरी सर्व धर्मांचं मूळ एकच असल्यामुळे त्या मुळाशी जो गेला त्याला सर्व धर्म सारखेच पण एवढी विशाल दृष्टी येईपर्यंत जो ज्या धर्मात जन्माला आला त्या धर्माचं आचरण करण हेच हिताच असत कल्पना आज खोट्या ठरल्या आहेत आपण प्रथम अशी कल्पना केली की श्रीमंती मात्री सुख आहे त्याप्रमाणे रगड पैसा मिळविला तरी आपल्याला जर सुख मिळालं नाही तर आपली कल्पना खोटी होती असं म्हणायला काय हरकत आहे एकच वस्तू एकाला सुखरूप वाटते तर दुसऱ्याला दुःखरूप वाटते म्हणजे ती वस्तू मुळात दोन्ही नाही सुखरूप नाही किंवा दुःखरूपही नाही जी वस्तू आज आपल्याला सुखाची वाटते ती उद्या तशी वाटेलच असं नाही आपली बुद्धी स्थिर नसल्यामुळे आपली कल्पनाही स्थिर नाही म्हणून त्याच वस्तूमध्ये सुख आहे ही, ही। कल्पना देखील खोटीच असली पाहिजे ती तेवढी खरी आहे असं आपण का म्हणावं जगातली आपली नाती आपण कल्पनेनेच लावतो नाही म्हणायला किंवा कि गोष्टी नाती वगैरे गोड लागत नाहीत त्यावेळी आपल्याला चैन पडत नाही हा सर्व कल्पनेचाच खेळ आहे एका काट्याने दुसरा काटा काढावा आणि नंतर दोन्ही टाकून द्यावे त्याप्रमाणे एका कल्पनेने दुसरी कल्पना मारावी आणि शेवटी दोन्ही कल्पना नाहीशा कराव्यात कल्पना करायचीच तर ती भगवंताविषयी करूया भगवंत हा दाता आहे त्राता आहे अशी कल्पना आपण करूया त्यात खरं हित आहे आणि त्यानेच संसार खरा सुखाचा होईल कल्पनेचे खरे खोटेपण हे अनुभवाअंती कळत म्हणून अनुभवानंतर कल्पना थांबली पाहिजे अशा रीतीने कल्पना थांबवल्यावर आणि वृत्ती स्थिर झाल्यावर तिला स्थिर वस्तूवर ठेवली पाहिजे भगवंत ही अमुक एक वस्तू मजपाशी आहे म्हणून मी सुखी आहे या वृत्तीमध्ये राम नसून काही नसताना वृत्तीचे समाधान टिकले पाहिजे आणि वृत्ती भगवंतापाशी स्थिर झाली पाहिजे हेच परमार्थाचं खरं मर्म आहे श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम

श्रीराम जय राम जय जय राम